हिंगोलीतील कळमनुरीचे शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी विद्यार्थ्यांना अजब सल्ला दिलाय. लाख येथील शाळेतल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांना चक्क आई वडिलांना मलाच मतदान करायला सांगा आणि आई वडील मला मतदान करणार नसतील तर दोन दिवस तुम्ही जेवू नका असा आगाऊ सल्ला दिलाय. बांगर यांनी चिमुकल्यांना दिलेल्या सल्ल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. बांगर पुन्हा चर्चेत आलेले आहेत.
दोन दिवस जेवायचे नाही आणि बापानं आईने विचारलं का जेवायचे नाही, त्याला सांगायचं आमदार संतोष बांगरला मतदान करा तेव्हा जेवते, नाही तर जेवत नाही. पण सल्ला कोणाला मतदान करायचं? कोणाला? जरा जोरात कोणाला?
तर बांगर यांच्या या सल्ल्यावरून Vijay Wadettiwar त्यांच्यावर टीका केलेली आहे.
जर पप्पा म्हणत असेल दोन दिवस जेवायचे नाही, दोन दिवस जेवायचे नाही आणि बापानं आईने विचारलं का जेवायचे नाही, त्याला सांगायचं आमदार संतोष बांगरला मतदान करा तेव्हा जेवते, नाही तर जेवत नाही. पण सल्ला
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
कोणाला मतदान करायचं? कोणाला? जरा जोरात कोणाला?
हा एक रोग संतोष बांगरला सुद्धा झाला असावा, मतांचा रोग. मतं मिळवण्यासाठी लहान पोरांना सुद्धा सांगायचं की तुम्ही उपवास करा. आंधळे झालेले आहेत. आमच्या वैदर्भीय भाषेमध्ये हे भोकण्यांचा बाजार म्हणतो ना, तो भोकण्यांचा बाजार वैदर्भीय भाषेमध्ये हा राज्यामध्ये पसरलेला आहे.